नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इंग्रजी विषयाचा घटक सात Parts Of Body यामधील ह्या बॉडी पार्ट्स नावे मराठी आणि इंग्रजी नावे आपण दोन्ही पाहणार आहोत. मी वाचते, माझ्या मागे वाचनाचा सराव. तुमच्या जर लक्षात राहत नसतील तर मुलांना हे शब्द वाचता येणं अतिशय गरजेचं आहे. गेल्या वर्षी मी आमच्या विद्यार्थ्यांना हे शब्द वाचता यावे म्हणून सुरुवातीला असे इंग्रजीमध्ये लिहून दिले होते आणि नंतर खोडले होते. आता हे खोडायचे राहिलेले आहेत, परंतु तुम्हाला हे शब्द वाचता येणं गरजेचं आहे. याच्यावरती प्रश्न असतात. आपण हे सर्व शब्द वाचूयात. फेस चेहरा, नोज नाक, माउथ तोंड, टीथ दात, शोल्डर खांदा, चेस्ट छाती, स्टमक पोट, रिस्ट मनगट, नी गुडघा, लेग पाय,
फेस चेहरा, नोज नाक, माउथ तोंड, टीथ दात, शोल्डर खांदा, चेस्ट छाती, स्टमक पोट, रिस्ट मनगट, नी गुडघा, लेग पाय,
हेअर केस, फोरहेड कपाळ, आय डोळे, इयर कान, चीक गाल, लिप्स ओठ, आर्म बाहू, हँड हात,
हेअर केस, फोरहेड कपाळ, आय डोळे, इयर कान, चीक गाल, लिप्स ओठ, आर्म बाहू, हँड हात,
फिंगर बोटे,
फिंगर बोटे,
फूट पंजा.
फूट पंजा.
असे हे सर्व बॉडी पार्ट तुम्हाला वाचता आले पाहिजेत, ओळखता आले पाहिजेत आणि प्रश्नांची उत्तरं देखील याच्यावरती लिहिता आली पाहिजेत. याच्यासाठी हे वाचनाचा देखील तुम्ही सराव करा. पार्ट्स ऑफ बॉडीमधील आपण संपूर्ण ही पार्ट्स ऑफ बॉडीची मराठी इंग्रजी नावं पाहिली. आता त्याच्यावरचे प्रश्न थोडक्यात पाहूयात. खांदा यासाठी इंग्रजी शब्द कोणता? तर खांदा म्हणजे शोल्डर. त्याच्यासाठी हा शब्द वाचता येणं गरजेचं आहे आणि हा शब्द वाचता येण्यासाठी मुलांना अशा शब्द वाचनाचा सराव देणं गरजेचं आहे. मुलांनी हे शब्द पाहिले की मुलांना वाचता आले पाहिजेत. अर्थ तर माहीतच पाहिजेत, पण हे असे शब्द देखील वाचता आले पाहिजेत, जेणेकरून मुलं अशी प्रश्नांची उत्तरं शोधू शकतील. पुढचं बघा, आपण कोणत्या अवयवाने वस्तू उचलतो? आपण हाताने वस्तू उचलतो. हाताला काय म्हणतात? हँड. हे मुलांना माहिती आहे. पण हेड, हँड, नोज, इयर हे असे शब्द मुलांना इथं वाचता आले की इथं आपोआप मुलांना वाचायला जमणारच आहेत. त्याच्यासाठी मुलांना ह्या शब्द वाचनाचा जास्तीत जास्त सराव द्या. सरावातून सर्व शक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या अवयवांचा उपयोग चालण्यासाठी होतो? पायांचा. पायाला म्हणतात लेग्स. पाहण्यासाठी आपण कोणत्या इंद्रियाचा वापर करतो? डोळ्यांचा वापर करतो. डोळे म्हणजे काय? आईज. हे बघा इथं आहे आईज. ऐकण्यासाठी आपण कोणत्या अवयवांचा वापर करतो? तर इयर्स. इयर्स हे बघा इथं आहे. वास घेण्यासाठी आपण कोणत्या इंद्रियाचा वापर करतो? नोज. हे पाच प्रश्न ह्याच्यावरती होते. प्रश्नपत्रिकेत ह्याच्यावरती भरपूर प्रश्न आहेत. हा देखील घटक खूप सोपा आहे. ह्याच्यावरती जरी प्रश्न आला तर इथे सुद्धा मुलं दोनपैकी दोन ह्या प्रश्नावरती मार्क मिळवू शकतात. अशी इंग्रजीमध्ये सहा ते आठ मार्क व्यवस्थित पडायला काहीच हरकत नाही. याच्यासाठी मात्र हा सराव देणं, हे शब्द वाचनाचा सराव देणं, ह्याचे स्पेलिंग माहीत असणं, त्याचे अर्थ माहीत असणं फार गरजेचं आहे. हा संपूर्ण घटक शब्द वाचन सराव केल्यानंतर, हे माहीत झाल्यानंतर, याचा अर्थ माहीत झाल्यानंतर आणि शब्द वाचायला आल्यानंतरच हा घटक सोडवायला द्या. संपूर्ण घटकाचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आठवा आहे की रंग, वस्तू, भाजीपाला, फळे व खेळ यांची माहिती, याचं वाचन आणि एक्सप्लेनेशन सहित हा संपूर्ण घटक पाहणार आहोत. त्यापूर्वी मी इंग्रजीचे एक ते सात घटक वाचनासहित आणि एक्सप्लेनेशनसहित अगदी व्यवस्थित समजावून सांगितले आहेत. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता आणि त्यांचा सराव करू शकता.